स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची इत्थंभूत माहिती समजून घेत आहोत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे आत्मविश्वास दर्शवतं, रोजची दिनचर्या आणि काम करण्याची क्रिया दर्शवतं. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव होतात. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसातीचा अंतिम चरण चालू आहे, अंतिम अडीच वर्षाचा टप्पा सुरू आहे. तुमच्या जीवनामध्ये साडेसाती आहे, त्यामुळे तुम्हाला असंख्य अडचणी, अडथळे, अडचणी निर्माण होत आहेत. त्याच्यातनं तुम्हाला मार्गक्रमण करत पुढे जायचं आहे. कुठल्याही गोष्टीचा बारीक विचार होणं असे सुद्धा योग या साडेसातीमध्ये येतात. नैराश्य येतं. मग या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला आत्मविश्वास कमी होणं साहजिक आहे. परंतु या महिन्याच्या सोळा तारखेनंतर तुम्हाला प्रचंड आत्मविश्वास प्राप्त होऊ शकतो आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे तुमच्या सप्तम भावातनं सिंह राशीतनं रविदेवांचं गोचर. रविदेव तुम्हाला आत्मविश्वास निर्माण करून देतील. काम करण्यामध्ये प्रसन्नता आणि प्रत्येक कामासाठी जी ऊर्जा हवी आहे, काम करण्याची जी आत्मविश्वासाने तिची सुरुवात केली पाहिजे ती हवी आहे, तर ती सुद्धा प्राप्त करून देतील. हे फळ तुम्हाला का मिळतंय? कारण सप्तमातले सिंह राशीतील रविदेव. किती दिवस मिळणार आहे? तर सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर. केतुयुक्त असणारे रविदेव तुम्हाला खूप चांगले परिणाम प्राप्त करून देऊ शकतात, काही चांगले बदल तुमच्या जीवनात घडवू शकणार आहेत. मग या संदर्भातील माहिती समजून घेण्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तोही व्हिडिओ समजून घ्या आणि त्यामध्ये दिलेल्या उपासना तुम्ही सुरू करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच नैराश्यातनं तुम्ही बाहेर पडू शकता आणि चांगले काम तुमच्याकडनं करून घेण्यासाठी अतिशय सुंदर अशी स्थिती या संपूर्ण महिनाभराच्या दरम्यान तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, गुंतवणुकी पाहतो. या ठिकाणी मीन रास येते आणि या ठिकाणी शनिदेव उपस्थित आहेत, पण ते वक्र अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे गुंतवणुकी तुम्ही नक्कीच करू शकता. ट्रेडिंगचं काम तुम्ही करताय, त्याचबरोबर तुम्हाला काही ठिकाणी गुंतवणुकी करायच्या होत्या, राहून गेल्या, काही प्रॉपर्टीज खरेदी करायच्या होत्या, त्याही मध्ये कार्यामध्ये अडचणी येत होत्या, त्या आता कमी होऊ शकतात. तुमचं काम मार्गी लागू शकतं. प्रयत्नांची जोड थोडीशी वाढवायची आहे. कुटुंबाचं सौख्य सुद्धा तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. कीर्ती प्रसिद्धीचे हे तिसरं घर आहे. या ठिकाणी येणारी मेष राशी आणि मंगळाचं गोचर जे आहे ते जे गोचर आहे ते अष्टम भावातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे योग या महिन्यात संमिश्र प्रमाणात आहेत. अशुभ परिणामात्मक फळे नक्कीच मिळणार नाहीत. कामाची जी तीव्रता, गती तुमची आता वाढणार आहे दुसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये. त्यामुळे कामाची गती वाढल्यामुळे तुम्हाला प्रसिद्धीचे योग येतील, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर भावंडांचं सौख्य मिळणार आहे. या दरम्यान तुम्हाला तीर्थयात्रा, धार्मिक यात्रा, पर्यटन स्थळांना भेट देण्याचे सुद्धा शुभ संकेत नक्कीच आहेत.
राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन सुखासाठी आपण चौथं घर पाहतो. वृषभ रास आणि शुक्रांचं गोचर षष्ठातनं होतंय. त्रिकभावातनं शुक्रदेव गोचर करतायत. या ठिकाणी हर्षलदेव आहेत. त्यामुळे वास्तूमध्ये एखादा चांगला आनंददायी प्रसंग घडून येणं, वास्तूमध्ये जी अशांतता होती, वादावाद, कटकटी यांमुळे घरामध्ये निगेटिव्ह वातावरण तयार झालं होतं, नकारात्मक विचार निर्माण होत होते, एकमेकांसोबत संवाद साध साधताना भांडणं होत होती, या सगळ्या गोष्टी आता संपुष्टात येऊ शकतात. यासाठी काही उपासना मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, त्या तुम्हाला करायच्या आहेत. वास्तू खरेदी आणि वाहन खरेदीसाठी सुद्धा हा महिना संमिश्रच म्हणता येईल. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही प्रयत्न करू शकता. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये वास्तू घेण्याचे, वाहन घेण्याचे योग असतील तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये यश येऊ शकतं. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं हे पाचवं घर आहे. या ठिकाणी या ठिकाणी मिथुन रास येते. या ठिकाणी गुरुदेव उपस्थित आहेत. गुरुदेवांची उपस्थिती चौदा मे पासून या ठिकाणावरून सुरुवात झाली. त्यामुळे संततीचं सौख्य मिळण्यास सुरुवात झाली आणि त्याचबरोबर या ठिकाणी गुरुदेव आल्यामुळे तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं. वाचन करण्याचा छंद जोपासणं, त्याचबरोबर लिखाण करण्याचा छंद जोपासणं, या कला आणि कला क्षेत्रामध्ये तुम्ही काहीतरी काम करू पाहणं, या सगळ्या गोष्टी त्यानंतर सुरू झाल्या. तुम्हाला मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा सेवा देण्याचं कार्य उत्तमरित्या करून घेण्यासाठी शुभ कालावधी आता आहे. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी या दरम्यान दिसून येत आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी या महिन्यात येऊ शकतात, फार मोठ्या प्रमाणात नाही, परंतु हा कालावधी असणार आहे एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट. तदनंतर मात्र समस्या कमी होऊ शकतात. याचबरोबर शत्रुपीडा सुद्धा कमी होऊ शकते. त्याच्या सौख्याचं हे सातवं घर आहे. या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत. रविदेव सोळा ऑगस्ट नंतर या ठिकाणी येतील, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य तुम्हाला सोळा ऑगस्ट नंतर अतिशय उत्तम प्रमाणात मिळेल. त्यांच्या समवेत एखाद्या धार्मिक आध्यात्मिक कार्यामध्ये त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळू शकेल. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देताना त्या ठिकाणी पूजा अर्चना या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांचं सहकार्य मोठ्या स्वरूपात मिळू शकणार आहे. असा सुंदरसा आणि शुभ कालावधी सोळा ऑगस्ट नंतर तुम्हाला प्राप्त होत आहे. त्याचबरोबर पार्टनरशिप मधील बिझनेस तुम्ही सुरू करू इच्छिता किंवा तुमचे सुरू आहे तर तुमच्यासाठी सुद्धा सोळा ऑगस्ट नंतरचा कालावधी उत्तम म्हणता येईल. जाऊयात अष्टम स्थानावरून आपण अचानक लाभप्राप्ती, संशोधन कार्य या सगळ्या गोष्टी पाहतो. तुम्ही पोलीस, मिलिटरी, अग्निशामक दल या संदर्भातील कामे करता, या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा अष्टम स्थानातील मंगळदेवांची स्थिती उत्तम आहे. तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य करून घेतील.
तुमच्या कार्याचा गुणगौरव प्राप्त करून देतील अशी स्थिती अष्टमातील मंगळदेव नक्कीच तुम्हाला देऊ शकतात. त्रिक भावामध्ये, अशुभ भावामध्ये मंगळदेव गेलेत, परंतु त्यांचे चांगले परिणाम तुम्हाला नक्कीच या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये दिसून येणार आहेत. यात भाग्यस्थानावर आपण भाग्योदय, शुभ संकेत पाहतो. या सर्व दृष्टीने या ठिकाणी शुक्रदेवांची रास आहे. शुक्रदेव षष्ठात आहे, त्यामुळे भाग्योदय हा संमिश्र प्रमाणात म्हणता येईल. नोकरीचे योग पाहताना तुम्हाला थोडेसे प्रयत्न अधिक करावे लागणार आहेत. दशमस्थानाकडे जाऊयात. व्यापार, उद्योग, व्यवसाय या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. थोडेसे कष्ट अधिक पडतील, परंतु अधिक कष्ट केल्यानंतर तुम्हाला त्याचे समाधान आणि योग्य ते फळ प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा आहे.
त्याचबरोबर व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्याचा दुसरा आठवडा आणि चौथा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण असेल एखाद्या खरेदीसाठी. एखादी मशिनरी खरेदी करायची आहे, रॉ मटेरियल खरेदी करायचे, त्याच्यासाठी दुसरा आणि चौथा आठवडा अतिशय शुभ राहू शकतो. आणि त्याचबरोबर संशोधन कार्य करणाऱ्या वर्गाला मात्र अतिशय शुभ स्थिती या संपूर्ण महिनाभरात आहेत. लाभाची स्थिती उत्तम आहे. जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला सुद्धा लाभप्राप्तीचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. बाराव्या घरावर आपण खर्च पाहतो आणि खर्चाच्या दृष्टीने या महिन्यामध्ये तुम्हाला वारंवार खर्च होऊ शकतो. आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणातील हे खर्च नक्कीच नसतील, पण किरकोळ प्रमाणामध्ये काही ना काहीतरी कुरघोडी सुरू होणं आरोग्याच्या बाबतीमध्ये आणि त्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो. यावर आळा बसवता येऊ शकेल आणि त्यासाठी कोणती उपासना करायची आता आपण पुढे समजून घेऊयात. ज्यांना विवाह करायचा त्यांना पाचवा गुरु आहे. तुम्हाला दत्त महाराजांची उपासना केल्यास विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. आरोग्य उत्तम राहण्यासाठी नमः शिवाय या मंत्राचा संपूर्ण महिनाभर जप होणं आवश्यक आहे. एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा हा जप तुम्ही करू शकता आणि उत्तम आरोग्य आणि ज्ञानप्राप्ती करून घेऊ शकता. याचबरोबर व्यवसायाला चालना मिळण्यासाठी, व्यवसायाला गती मिळण्यासाठी मारुती स्तोत्राचं पठण संपूर्ण महिनाभर तुम्हाला करायचं आहे. एक वेळा किंवा तीन वेळा तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करणं गरजेचंच आहे. तर आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.